आयुष्यात पहिल्यांदा भाकरी बनवतोय म्हटल्यावर असलं काहीतरी जुगाड करायला लागणार. काम नाही काम आडायला आणि दम नाही रे कामाला, अशी अवस्था माझी झालेली बरं का.
की नाही
भाकरी बनली की नाही ती तुम्हाला पुढे व्हिडिओत कळल हो, पण महत्वाचं काय, या भाकरी बरोबर खाताना काहीतरी झणझणीत पाहिजे ना.
भाकरी बनवताना.
ठरल्याप्रमाणे गावाकडच्या स्टाईलनं वांग्याचं भरीत बनवायचं म्हटलं, घरगुती पद्धतीनं वांग्याचं भरीत बनवायचं म्हटल्यावर खलबत्त्यात मस्तपैकी आलं लसूण हिरवी मिरची ठेचून घेतली, एका साईडला चमचमीत ऑइल लावून वांग भाजून घेतलं, त्याला दाबून घेतलं, दोन कांदा कापून घेतलं, एका साईडला कढाई ठेवली होती, त्यात जिरं टाकलं, आलं लसूण पेस्ट टाकली, कांदा टाकला आणि मस्त जरा नमक टाकून भाजायला दिलं.
आता
भाजत होतं तोपर्यंत इकडं कोथिंबीर कापायला कराकर घेतली, लगेच कोथिंबीर झाली, इकडं हळद टाकून घेतली, जरा हलवून घेतलं, हलवून घेतलं की त्यात आपण दाबून घेतलेलं वांग होतं ते टाकून दिलं, त्याला जरा कोथिंबीर टाकून हलवलं आणि ठेवलं की ढाकण, झालं की आमचं वांग्याचं भरीत.
नाद खुळा.
साध्या सोप्या पद्धतीने वांग्याचं भरीत तर बनलं होतं, पण आता खरी माझी परीक्षा होती, कारण भाकरी बनवायची. दुबईत जरा गव्हाच्या पिठापेक्षा भाकरीचं पीठ जरा महाग आहे. म्हणलं चला एक्सपेरिमेंट करायचं, म्हटलं प्रयोग करायचा, भाकरी येत्या का नाही. सांगितल्या पद्धतीने जरा गरम पाणी घेतलं होतं आणि लागलो मळायला. भाकरीचं पीठ मळून झालं की लगेच म्हटलं एका साईडला जरा ते वांग्याचं भरीत ठेवलेलं ताट झाकून ते बघून घ्यावं म्हटलं, तर ते पण शिजलेलं मस्तपैकी, वास तर लय भारी येत होता. म्हटलं आज काय सुट्टी देत नाही, पण भाकरी बनली पाहिजे ना पहिली पहिली मेन महत्वाची भाकरी बनणं गरजेचं होतं, कारण पीठ मळायचं आणि थापायचं लय सोपं असं मला ऐकायला भेटलं होतं, पण ती भाकरी उचलून तव्यावर टाकायची ही लय अवघड आहे असं मला पण समजलं होतं. म्हटलं चला प्रयोग तर करायचा, केली थापायला सुरुवात. चारी बाजून चांगली थापून गोल बनवली होती भाकरी मी. टेन्शन त्याचंच होतं की ती आता भाकरी हातावर येणार कशी, आणि ते जरा जरी ट्राय करायला गेलं की ते फाटायची भाकरी, ते अंदाजच याचा की आता काय आपल्याला जमत नाही, काहीतरी जुगाड करायला लागतंय. मग एक पळपूट दिसलं तिथं मला चपातीचं, म्हटलं चला त्याच्यावर पलटी मारून ठेवूया. पण माझी इथंच लय मोठी चुकी झाली होती, कारण मी पळपुटावर तर भाकरी घेतली, हातावर घेताना ती भाकरी तुटली. दुसरी गोष्ट, आता भाकरी तव्यावर पडताना पिठाची बाजू वर पाहिजे, ती पिठाची बाजू गेली खाली आणि पाणी लावलं उलट्या साईडला. आता भाकरी जेवढी हातावर आल्या ती तरी बनली पाहिजे ना. बाबा चला प्रयोग करावा, आणि पुढं काय झालं ते आता बघा.
आमच्या यांना भाकरी काही जमलेली नाही म्हणून मी बनवली दुसरी.
बायकोनं डायलॉग मारलाच आणि तिने माझी इज्जत काढलीच आणि माझं तोंड दाखवायला पण आता मला जागा नव्हती. त्यामुळे तिला नमस्कार करून तिला म्हटलं दोन भाकऱ्या फक्त थापून दे मला, कारण आता भुकाला लागले आणि कावळं वरडायला लागलेत म्हटलं पोटात. ते वांग्याचं भरीत बघितल्यामुळं मला आधीच तोंडाला पाणी सुटलं होतं. म्हटलं भाकरी आणि वांग्याचं भरीत गरम गरम खायचं म्हटल्यावर आता हिला सांगायलाच पाहिजे बनवून दे म्हणून. ही बघा, ही बनवलेली माझी भाकरी, हिनं बनवलेली आता ही बघा एकदम फुगवलेली भाकरी. आता ह्याच्यात जमीन आसमानचा फरक होता, त्यामुळे तिला हात जोडावाच लागला मला. दोन भाकऱ्या झाल्या बघितल्या की लगेच एक भाकरी मोडून पण घेतली. लगेच वांग्याचं भरीत गरमच होतं, घेतलं वांग्याचं भरीत. पण महत्वाचं काय, suraj भाऊंचा डायलॉग कसा, goligat goligat, तसंच बुक्कीत टेंगुळ, तसंच बुक्कीत कांदा पडला होता.
असला नादच करायचा नाही. बुक्की टेंगुल गोलीगत goligat बुक्की टेंगुल.
आणि मस्तपैकी दुबईत गावठी पार्टी डायरेक्ट भाकरी वांग्याचं भरीत कांदा आणि त्याच्यावर एक चमच गावठी घी म्हणजे तूप घरात आणलं होतं, त्यामुळे ते टाकलं, फुल जेवलो. पण तुम्ही कधी तुमच्या आईच्या हातची भाकरी किंवा तुमच्या बायकोच्या हातची भाकरी आणि असा कांदा वगैरे खाल्लाय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. विषय हार्ड. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. फॉलोचं बटन आहे राव, फॉलो बिलो करून जा. वांग्याचं भरीत आणि ती भाकरीची कसरत बघितल्या का नाही तुम्ही? करा तेवढं फॉलो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.